नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एकोणतीस मार्च वार शनिवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक तीनशे सोळा, किमान दर साठ, कमाल दर एकशे साठ, सर्वसाधारण दर एकशे वीस रुपये कॅरेट. अहिल्यानगर आवक दोनशे एकवीस, किमान दर साठ, कमाल दर तीनशे साठ, सर्वसाधारण दर दोनशे दहा रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक दोनशे एक्केचाळीस, किमान दर साठ, कमाल दर शंभर, सर्वसाधारण दर ऐंशी रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक सातशे दोन, किमान दर एकशे वीस, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे साठ रुपये कॅरेट. नागपूर आवक सातशे, किमान दर ऐंशी, कमाल दर एकशे वीस, सर्वसाधारण दर एकशे दहा रुपये कॅरेट. पनवेल आवक तीनशे पंच्याण्णव, किमान दर तीनशे, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे पन्नास रुपये कॅरेट. कराड आवक एकशे अडोतीस, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. संगमनेर आवक एकशे तीस, किमान दर साठ, कमाल दर एकशे चाळीस, सर्वसाधारण दर शंभर रुपये कॅरेट. धन्यवाद.